Dombivli Congress पक्षातील तीन माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेस पक्षातील नेत्यांमध्येच आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. काँग्रेसचे माजी प्रदेश सचिव संतोष केणे यांनी काँग्रेस नेते माजी आमदार संजय दत्त यांच्यावर डायनोसॉर असल्याची टीका करत त्यांच्यामुळेच नगरसेवक बाहेर गेल्याचा आरोप केला. केणे यांच्या आरोपानंतर आता काँग्रेसमधील इतर पदाधिकारी व कार्यकर्ते संतप्त झाले असून त्यांनी देखील संतोष केणे यांच्यावर टीका केली आहे. यावेळी Maharashtra प्रदेश सचिव सुरेंद्र आढाव, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, जिल्हा कार्याध्यक्ष राजाभाऊ पातकर, ब्लॉक अध्यक्ष विमल ठक्कर, प्रदेश प्रतिनिधी मुन्ना तिवारी, युवक जिल्हाध्यक्ष जगताप सिंग, शिक्षण मंडळ माजी उपसभापती अमित म्हात्रे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. याबाबत काँग्रेसचे प्रदेश सचिव सुरेंद्र आव्हाड यांनी सांगितले की हे नगरसेवक आधीच दोन वर्षापूर्वीच गेलेले आहेत. ते फक्त शरीराने काँग्रेसमध्ये तर मनाने भाजपामध्ये होते. हे फक्त तीनच जण गेलेत, यामुळे काँग्रेसला कुठलाही फटका बसणार नाही. उलट येणाऱ्या काळात काँग्रेसच kalyan डोंबिवली महापालिकेत किंग मेकरची भूमिका निभावेल. याचबरोबर आव्हाड यांनी भाजपाच्या आत्मविश्वासावर सवाल उपस्थित करताना दोन हजार चोवीसची आठवण करून दिली. त्यांनी म्हटलं की त्यावेळीही भाजपाला संख्याबळ नव्हतं, ते शिवसेनेच्या मांडीवर बसून सत्तेत आले. आता ते म्हणतात आमचा महापौर बसले, पण आम्ही चॅलेंज देतो, बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन दाखवा, मग जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, असे सांगत आढाव यांनी भाजपवर टीका केली आहे. याबाबत काँग्रेसचे प्रदेश सचिव सुरेंद्र आव्हाड यांनी सांगितले की हे नगरसेवक आधीच दोन वर्षापूर्वीच गेलेले आहेत. ते फक्त शरीराने काँग्रेसमध्ये तर मनाने भाजपामध्ये होते. हे फक्त तीनच जण गेलेत, यामुळे काँग्रेसला कुठलाही फटका बसणार नाही. उलट येणाऱ्या काळात काँग्रेसच kalyan डोंबिवली महापालिकेत किंग मेकरची भूमिका निभावेल. याचबरोबर आव्हाड यांनी भाजपाच्या आत्मविश्वासावर सवाल उपस्थित करताना दोन हजार चौदाची आठवण करून दिली. त्यांनी म्हटलं की त्यावेळीही भाजपाला संख्याबळ नव्हतं, ते शिवसेनेच्या मांडीवर बसून सत्तेत आले. आता ते म्हणतात आमचा महापौर बसेल, पण आम्ही चॅलेंज देतो, बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन दाखवा, मग जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, असे सांगत आढाव यांनी भाजपवर टीका केली आहे.
येणाऱ्या काळामध्ये kalyan डोंबिवली महापालिकेमध्ये काँग्रेस पक्ष हा किंग मेकर असेल, या आपल्या माध्यमातून मी सांगतो. जसं तुम्ही प्रश्न उपस्थित केला की ते गेलं म्हणजे आज ते आपल्याकडे शरीराने होते, मनाने कधीच नव्हते. एक लक्षात घ्या, दोन हजार चौदा साली बीजेपीतला तुम्हाला बघितलं असेल त्यांचं संख्याबळ काय होतं महापालिकेमध्ये, चार बीजेपी बाकी शिवसेनेच्या मांडीवर बसून ते सत्तेमध्ये यायचे. येणारा काळ ठरवेल ज्या पद्धतीने इलेक्शन निवडणूक आयोग जी धांदलीबाजी करतोय आणि त्याचा आम्ही त्या दिवशी तीव्र निषेध केला मोर्चाच्या माध्यमातून. आमची प्रामाणिक इच्छा आहे की यांनी बॅलेट पेपर निवडणूक घेऊन दाखवावी. यांचा एवढा कॉन्फिडन्स आहे ना, यांचा महापौर बसणार आहे. आमची चॅलेंज आहे की यांनी बॅलेट पेपर निवडणूक घेऊन दाखवावा, जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल.
आपण बघितलं असाल, मागच्या वेळेला स्वतःच्या आमदारकीचा त्याग त्यांनी केला.
परी पक्षाने जो आदेश दिला त्यांनी आमदारकी सोडली आणि त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री झाले, म्हणजे त्यागाची भूमिका त्यांची नेहमी असते. बोलणं लोकांना खूप सोपं वाटतं असतं. आज दोन दोन महिने, एक एक महिने तो ती व्यक्ती घरी नसते. मुलं कुटुंब सोडून पक्षाच्या संघटनेसाठी हा संपूर्ण भारतभर जी संघटना जबाबदारी देईल ती जबाबदारी ते पार पाडतायत. त्यामुळे ज्यांनी बोलणाऱ्यांनी सूर्याच्या बरोबर किती काय तुलना करावी हे आम्हाला त्या माणसाची आमच्या क्यू येते.
त्यांनी जे आमच्या आमदारांवर टीका केली आहे त्यांच्यावर टीका करण्यासाठी सूर्याला दिवा दाखवण्यासारखी टीका आहे ती. आपण स्व दोन टाईपची माणसं असतात, एक स्वतःचे कर्तृत्व आणि स्वतःला सिद्ध करत असतात आणि एक असतात संतोष केनेसारखी, ज्याच्या त्याच्याकडे बोट करत असतात पण ते कधीच स्वतःला सिद्ध करू शकत नाही. ही खूप मोठी खंत आहे की प्रत्येक निवडणुकीच्या आधीच हे कसे काय घोषित करू शकतात की आमची सत्ता येईल, आमचा महापौर बसेल, आमचा पंतप्रधान येईल, आमचा मुख्यमंत्री येईल. हा ह्यांच्याकडे ते वोट चोरीचा जे ह्यांच्याकडे प्लान आहे ना त्याप्रमाणे एकदम फिट असतात, टाईट असतात. या आम्ही जिंकतोय, माहिती आहे आपल्याला तर वोटच चोरी करायची आहे, कुठे लोकांमध्ये जायचंय.
Bureau report, Janshakti, Kalyan.